माझे नाव सुचित्रा राजू साठे. माझ्या शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर रुई. माझ्या कथेचे नाव होय मीच एक दुर्दैवी. अहो ऐकलं ऐकायला येतं ना तुम्हाला? अहो इकडे तिकडे पाहू नका, दिसायची नाही मी तुम्हाला, कारण कारण मी माझ्या आईच्या उदरातून बोलते. माझा आवाज ऐकून आपण मला बघण्यासाठी आतुर झाला, हे पाहून मी धन्य झाले. पण जिनं मला पाहायला हवं, जीवाचं रान करून ऐकायला हवं, तिनं मात्र दुर्दैवानं तोंड फिरवले. काही झालं तरी माझं तोंड पाहायचं नाही असा तिनं ठाम निश्चय केलाय. कारण कारण मी एक मुलगी आहे म्हणून. यात माझा काय दोष? जन्म घेणाऱ्याच्या हाती जन्म कोठे घ्यावा, कसा घ्यावा हे असतं तर किती बरं झालं असतं नाही? पण हे होणं नाही. मी मुलगी आहे हे समजल्यावर मला जन्म घेण्यापासून रोखायचं माझ्या आईने ठरवले. हे ऐकून माझा विश्वासच बसला नाही. माझी वात्सल्य सिंधू आई असं कसं करू शकेल? एक आई स्वतःच्या उदरात वाढणाऱ्या लाडक्या मुलीच्या शरीरावर शस्त्रांचे वार कसे सहन करू शकेल? पण हा निर्णय माझ्या आईचा एकटीचा निर्णय असेल. प्रेमस्वरूप आई, ऐकतेस ना तू? एकदाच सांग ना ग की मी जे ऐकले ते सारं खोटं आहे म्हणून. हे सर्व ऐकून मी किती घाबरले म्हणून सांगू. माझे तर हात इतके नाजूक आहेत की तू दवाखान्यात जाताना तुला सांभाळण्यासाठी मी तुझा पदर जोरात ओढू शकत नाही. माझ्या दुर्बल आणि इवल्याच्या हाताने मी तुझ्या गळ्यात पडून तुला कवटाळू शकत नाही. करुणामयी आई, मला मारण्यासाठी डॉक्टर तुला जे औषध देतील त्या औषधामुळे मला खूप वेदना होतील ग. तू तर पाहू शकणार नाहीस की ते औषध तुझ्या पोटात किती निष्ठुरपणे माझी हत्या करेल. डॉक्टरांची हातोडी किती क्रूरपणे माझ्या कोमल कवटीचे तुकडे करेल. त्यांची कात्री माझ्या नाजूक हातापायांना कापून काढेल ग. हे दयाळू आई, मला वाचव ग. मला जन्म घेण्याची तीव्र इच्छा आहे. आई ग, मला तुझ्या अंगणात इवलीशी पावलं टाकत बागडायचं आहे. वात्सल्याने भरलेल्या तुझ्या कुशीत मला खेळायचं आहे ग. तू चिंता करू नकोस आई, मी तुझा खर्च वाढवणार नाही. नको देऊस तुम्हाला नवीन पैंजण, ताईचं लहानपणीचं पैंजण घालेन, दादाचे अपरे झालेले कलकटे घालेन. बस एकदा एकदाच मला तुझ्या उदरी जन्म घेऊन या चंद्र ताऱ्यांनी सजलेल्या आकाशाच्या छताखाली जगण्याची संधी तर दे. मला भगवंताची मंगलमय सृष्टी तर पाहू दे. मुलगा असता तर त्याचे संगोपन केलेच असतेस ना, मग माझ्यात काय दोष आहे? तू हुंड्याच्या भीतीने मला नाकारत आहेस. नाही नाही, तू हुंड्याची काळजी करू नकोस. ही सर्व भ्रांती आहे. थोडे प्रयत्न तू कर, थोडे मी करीन. मोठी झाल्यावर मी माझ्या पायावर उभी राहीन. मग हुंड्याची चिंताच कशाला?
त्याची भीती तर राहणारच नाही. आई, तू बघच, मैत्रीण माझ्या हातावर मेहंदी काढतील, माझं लग्न होईल आणि ही चिमणी तुझ्या अंगणातून भुरकन उडून जाईल. पण आताच मला उडू देऊ नकोस ग आई. आई, मला तुझा प्रेम हवंय ग. एका मुलासाठी अनेक निरागस मुलींच्या बळी घेणं हे कितपत योग्य आहे? अखेर हे महापाप तुला, तुझ्या मुलाला आणि या समाजालाच लागेल. आता कृपा करून तू मला जन्म दे, मला मारू नकोस. मला तुझ्या उदुर्पी वेलीवर फुल म्हणून उमलू दे ग आई, मला फुल म्हणून उमलू दे, मला फुल म्हणून उमलू दे.